दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामधली रिवाइज्ड आकडेवारी मतदानाची ही प्रशासनाने पुन्हा दुपारी जाहीर केली असून त्यानुसार माढा लोकसभा मतदारसंघामध्ये काल सात मे दोन हजार चोवीस रोजी जे मतदान झाले ते एकूण त्रेसष्ट पॉईंट पासष्ट टक्के इतकं आहे. म्हणजे गतवर्षीच्या निवडणुकी इतकंच मतदान झालेलं आहे, त्रेसष्ट पॉईंट पासष्ट टक्के. आणि याच्यामध्ये सर्वाधिक जास्त मतदान हे माढा विधानसभा क्षेत्रात सहासष्ट पॉईंट तेरा टक्के इतकं नोंदलं गेलेलं आहे. या पाठोपाठ मा-, फलटणमध्ये चौसष्ट पॉईंट तेवीस तर सांगोला मतदारसंघामध्ये चौसष्ट पॉईंट शून्य तीन टक्के, माण खटाव भागामध्ये एकसष्ट पॉईंट छप्पन्न टक्के तर माळशिरस विधानसभा क्षेत्रामध्ये साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के इतकं मतदान नोंदलं गेलेलं आहे. करमाळ्यामध्ये पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतक्या मतदानाची नोंद झालेली आहे. या मतदारसंघामध्ये भाजपचे रणजितसिंह_नाईक_निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्यामध्ये काट्याची टक्कर आहे. सुरुवातीला माळशिरसमध्ये सर्वाधिक जास्त मतदान झालं असं सांगण्यात आलं होतं. यानंतर फलटणची आकडेवारी देण्यात आली होती. मात्र अद्यापही म्हणजे नव्यानं रिवाइज्ड पद्धतीनं याचे कॅल्क्युलेशन सुरू आहे. त्यानुसार प्रशासनाने जी आता यादी दिलेली आहे त्यानुसार माढा लोकसभा मतदारसंघामध्ये त्रेसष्ट पॉईंट पासष्ट टक्के इतकं मतदान नोंदलं गेलं आहे आणि सर्वाधिक जास्त मतदान हे माढा विधानसभा क्षेत्रातलं सहासष्ट पॉईंट तेरा टक्के आहे. फलटण आणि माण खटाव भागामध्ये चांगलं मतदान झालेलं आहे, चौसष्ट पॉईंट तेवीस टक्के आणि एकसष्ट पॉईंट छप्पन टक्के अनुक्रमे इतकं मतदान झालेलं आहे. आता जर आपण मतदानाची आकडेवारी जर पाहिली तर करमाळ्यामध्ये एकूण मतदार जे आहेत ते तीन लाख सतरा हजार नऊशे अठ्ठावीस आहेत. त्यापैकी जे मतदान झाले ते एक लाख सत्याहत्तर हजार सहाशे त्रेपन्न इतकं मतदान झालेलं आहे. माढ्यामध्ये दोन लाख तेवीस हजार दोनशे चौसष्ट मतदारांनी आपला हक्क बजावलेला आहे. सांगोल्यामध्ये दोन लाख एकशे एक मतदारांनी मतदान केलेलं आहे. तर माळशिरस तालुक्यामध्ये दोन लाख तीन हजार तीनशे सत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. फलटणमध्ये दोन लाख पंधरा हजार आठशे पंधरा तर माण खटावमध्ये दोन लाख पंधरा हजार चारशे छप्पन्न असे एकूण मतदारसंघामध्ये बारा लाख सदुसष्ट हजार पाचशे तीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सर्वाधिक जास्त मतदान माढ्यामध्ये, त्या पाठोपाठ सांगोला, फलटण आणि माण आणि यानंतर माळशिरस तालुक्याचा क्रमांक लागतोय.